अनिलदादा पाटील, मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या व माजी कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या व आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव यांच्या हस्ते निमगव्हाण दादाजी दरबार धुनीवाले यांच्या प्रसन्न परिसरात 65,000 झाडे लागवडीसाठी उपस्थित कार्यक्रमात बोलताना अनिलदादा पाटील. चोपडा तालुक्यातील विकासकामाच्या संदर्भात व निमगव्हाणपासून ते वैजापूर पर्यंत क्रॉंक्रीट रस्ता व अमळनेर पासून ते जळोद पर्यंत माझा रस्ता व बुधगाव पासून खामखेडा पुलापर्यंत लोकप्रिय आमदार सौ. लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून व माजी कार्यसम्राट आमदार अण्णासाहेबांच्या प्रयत्नांतून मंजूर होऊन वर्कऑर्डर सुद्धा झाल्यात जमा आहे. व तसेच चोपडा तालुक्यातील 10,000 हेक्टर जमीन पाण्याखाली असणार शेतकऱ्यांचा फार मोठा फायदा होणार आहे. चोपडा तालुक्यात अण्णासाहेबांच्या माध्यमातून विकासाची गंगा आली, असे पाटील साहेब यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. प्रसंगी आयोजक धनश्यामभाऊ मित्र परिवार व शिवकृपा काटनस्पिन धनश्यामभाऊ, महादेव खेळकर प्रांताधिकारी अमळनेर, भाऊसाहेब थोरात तहसीलदार चोपडा, संजयजी पवार चेअरमन JDCC MV Patil गटविकासाधिकारी, प्रवीणभाई गुजराथी, विकासभाऊ पाटील संचालक क्रोबा, रावसाहेब पाटील, विजय पाटील, शिवराज पाटील, डा विक्की सनेर, मिलिंद पाटील, कैलास बाविस्कर, दशरथ कोळी, गणेश पाटील, अन्नू ठाकूर, नामदेव पाटील, विनोद पाटील व सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य निमगव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.